भिवंडी ग्रामीण आमदार शिवसेना लाडकी बहीण योजना माध्यमातून दहीहंडी उत्सव 2024 शिवसेनेच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये पडघा शहरामध्ये आयोजित करण्यात आले होते. शिवसेनेचे नेते विष्णुदादा चंदे यांच्या पुढाकाराने त्यासोबतच विविध शिवसेनेचे नेते मंडळी यावेळी उपस्थित होते. यांच्या सर्वांच्या सहकार्याने या दहीहंडी उत्सवामध्ये अनेक गोविंदा पथकांनी आपला सहभाग नोंदवला. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील शिवसेनेचे नेते विष्णुदादा चंदे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी अधिक माहिती देखील त्यांच्या वतीने देण्यात आली आहे.
मुख्यमंत्री लाडकी
एक पहिला प्रयत्न असफल ठरला, परंतु पुन्हा आता मात्र त्याच जोशाने आता मात्र पुन्हा हे सर्व गोविंद आता मात्र या ठिकाणी एकावरती एक चढत असताना
पाटील साहेब शांताराम मोरे हे मुख्यमंत्री लाडकी बहीण आमदार दहीहंडी आम्ही ती सादर करत आहोत. दहीहंडीला सकाळी सुरुवात झाली. सकाळी अंगणवाडी सेविका, मदतनीस तशा आशा सेविकांचा आम्ही सर्वांना बोलून तो असा सत्कार केला. त्यांना एक प्रेमाची भावाची एक भाऊबीज म्हणून एक साडी आम्ही देऊन त्यांचा चांगल्या प्रकारे सत्कार केला आहे. बाकी जे महिला पथक वगैरे आहेत, जेंट्स पथक वगैरे आहे, यथोचित त्यांचा आम्ही एक बक्षीस ठेवलेलं आहे. प्रथम बक्षीस आम्ही 1,05,771 रुपये देतो जेंट्ससाठी. महिलांसाठी पण आम्ही 5 स्तराला 15,000, 20,000, 25,000 अशाप्रमाणे बक्षीस देऊन महिलांना उत्साहित करतो की तुम्ही या अशा उपक्रमामध्ये सामील व्हा. अशा प्रकारे आम्ही आज दहीहंडी आज.